नऊ वाजता आहे. झालं? नऊ वाजता चालू असेल ना?
गरम नाही ग, त्याला तोंड भाजायचं.
मग नऊ साडेआठला आहे.
हा लापशी रवा ना ग, जाडा
श्रावण
चांगला झाला ना ग. जल्ल्या तसम्यावर गरम गरम वाफ आली ना की मोरलं काय दिसत नाही.
साडेआठशे
अगं पार्वती, अगं बाब्याच्या लग्नाला गेले होते, एवढा वेळ का तुम्हाला? हो तर झालं नाटक होतं सगळं एकत्र आल्यावर गप्पा बार बार गप्पा मारल्या असेल तुम्ही. हम्म. पाकिटात किती पैसे भरलेस? भरलेस ना? पाकिटावरून मला आठवलं, बरीच वर्ष माझ्या डोक्यात घोळत आहे. काय झालं, आपण एखाद्याच्या लग्नाला किंवा बारशाला जातो ना, मग चांगल्या कार्याला, तेव्हा पाकिटात पैसे देतो. त्यांना काय तशी गरज नसते म्हणा, पण तोच पैसे एखाद्याच्या आजारपणात, एखाद्याला मदत, संकटाच्या वेळी एखाद्या चार पैशाची मदत हवी असेल, तर पैसे त्याला दिलं ना टायमाला, तर त्याच्या उपयोगात तरी पडतील. मग खरी गरज तेव्हा त्यांना असते. मग माझं मत सांगत नाही, आणि तुम्हाला कसं वाटतं तर तुम्ही प्रत्येकानं ठरवा. नाही नाही, सगळं बदलायला हवं चित्र. पाकिटात पैसे देतो ना, चांगल्या कामी जाता, मग वाईट कामाला का नाही? वाईट कामाला म्हणजे त्याच्या संकटाच्या वेळेला का नाही, असं मला वाटतं.